उत्तराखंड येथे महाप्रलयात जळगाव जिल्ह्यातील जवळपास 19 प्रवासी हे अडकले असल्याने त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नव्हता. यामध्ये धरणगाव तालुक्यातील पाळधी गावातील 13 तरुण त्या परिसरात फिरण्यासाठी गेले असल्याने गावकरी आणि नातेवाईक यांच्यात चिंता वाढली होती. मात्र धरणगाव येथील कैलास चौधरी यांच्या मोबाईलवर सैन्यदलात असलेला मुलगा विकास चौधरी यांचा कॉल आला की आपल्या गावातील चेतन चौधरी नावाच्या तरुणाने आपल्याला सैन्य दलाच्या कॅम्पमध्ये सुरक्षित असल्याची माहिती दिली असून गावकऱ्यांचा जीव भांड्यात पडला आहे. आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता त्यांच्याशी संपर्क झाला असला तरी ग्रामस्थांचे म्हणणे आहे की लवकरात लवकर आमच्या परिवारातील सदस्यांशी आमचा संपर्क व्हावा, तसेच ते सुखरूप घरी यावे अशी मागणी या परिवारातील सदस्यांनी केली आहे. या संदर्भात उत्तराखंड येथे अडकलेल्या राकेश माडी तरुणाचे वडील दिनेश माडी, मुलाची आई संगीता माडी यांनी याबाबत माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दादा, काय सांगाल, तब्बल 50 तासानंतर आपली मुलं सुरक्षित असल्याचा आपल्याला निरोप मिळालेला आहे, काय प्रतिक्रिया?
सकाळी 8 वाजेपर्यंत आम्हाला फोन आला ड्रायव्हरचा का बुवा आम्ही सुखरूप आहोत, 2 दिवसानं रस्ता चालू होईल असं कळवलं त्यांनी.
आता नेमकं त्यांचा जेव्हा फोन आला, नेमकं काय बोलणं झालं, काय
नेमकं हेच बोलणं झालं तर आम्ही सुखरूप आहोत 15चे 15 जण, हो ते येतील बुवा ते आम्ही 2 दिवसानंतर. आणि आमदार गुलाबरावजी पाटील यांनी फार मला आम्हाला मदत केली, त्यांचे आम्ही खूप आभार मानतो.
दादा, या ठिकाणी थोडी चिंता दूर झाली आता आपली, कारण जवळपास 50 तासापासून तुमचा संपर्क होत नव्हता. या ठिकाणी संपूर्ण गाव या ठिकाणी चिंतित होते, काय सांगाल?
हेच आमचे प्रशासनाला हेच विनंती आहे का आमच्या मुलाला बोलणं व्हावं, तीच आम्हाला हे जे प्रशासनाला मागणी आहे.
आलाय माझा आला आणि वाड्यातले ते सुखरूप यायला पाहिजे, संध्याकाळपर्यंत निरोप यायला पाहिजे, फोन यायला पाहिजे, आमच्याशी बोलायला पाहिजे.
आता निरोप आलाय, मात्र ते सुरक्षित आहेत असं.
हो, निरोप आलाय, पण ते आज आम्हाला दिवसा भेटला थोडासा, पण संध्याकाळपर्यंत आम्हाला मोबाईल बोलायला पाहिजे, दिसायला पाहिजे.
थोडी चिंता दूर झाली का? ड्रायव्हरचा कॉल आलाय तर
आलाय ना, चिंता दूर झाली थोडीशी.
काय झालं बोलणं?
आम्ही सुखरूप आहे म्हणे, आम्ही 2 दिवसांनी येऊ घरी परत असं सांगितलं ड्रायव्हराने.
आता काय मागणी आपली?
आता संध्याकाळपर्यंत यायला पाहिजे, फोन यायला पाहिजे, समोर दिसायला पाहिजे, मोबाईलमध्ये दिसायला पाहिजे, ही आमची मागणी आहे दादा.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
संगीता दिनेश माडी.